नमस्कार, माझे नाव आर्या विवेक केदारे आणि माझ्या स्वरचित कवितेचे नाव आहे उंच झेप. अंगाला काटा येतोय राजा पावसात भिजून, अंगाला काटा येतोय राजा पावसात भिजून, पावसात तुला पाहिले आणि मन गेले माझे रुजून. विरमले रे मी बघून तुझ्या कमलाक्षी डोळ्यात, विरमले रे मी बघून तुझ्या कमलाक्षी डोळ्यात, वाट पाहिली मी तुझ्या भेटीची प्रत्येक त्या सोहळ्यात. स्वप्नात येणारा अनोळखी चेहरा मला भेटला, स्वप्नात येणारा अनोळखी चेहरा मला भेटला, पहिल्याच भेटीत तो मला बघून गालात हसला. पहिली पावसातली भेट होती ती खूप खास, पहिली पावसातली भेट होती ती खूप खास, लागली तिथेच मला तुझ्यासोबत राहायची आस. अंग होते चिंब तरी नजर फक्त तुझ्यावर, अंग होते चिंब तरी नजर फक्त तुझ्यावर, प्रश्न आला मनात तू पण प्रेम करशील का रे माझ्यावर? प्रेम तरी कसा करशील चालता पण येत नाही मला, प्रेम तरी कसा करशील चालता पण येत नाही मला, माझ्यावर प्रेम कसं होईल कारण डोकं आहे तुला. पाऊस आला म्हणून सोडून गेला माझा नोकर, पाऊस आला म्हणून सोडून गेला माझा नोकर, पायाधू असलेलीची कोण होणार ते चाकर. आत्ता कळलं माझ्याकडं हसून बघण्याचं कारण, आत्ता कळलं माझ्याकडे हसून बघण्याचं कारण, हाच दिवस बघायला येत नाही ना मला मरण. समजावते मी स्वतःला की हे आपल्यासाठी नाही, समजावते मी स्वतःला की हे आपल्यासाठी नाही, मीच होते मूर्ख जी माझ्या राजकुमाराची वाट पाहिली. माझ्यासाठी राजकुमार फक्त गोष्टीतलं पात्र असतं, माझ्यासाठी राजकुमार फक्त गोष्टीतलं पात्र असतं, लोकांना तर फक्त माझ्या चेहऱ्यावरचं हसूच दिसतं. त्या हसूमागचा चेहरा कधी वाकून तर तुम्ही बघा, त्या हसूमागचा चेहरा कधी वाकून तर तुम्ही बघा, त्यात दिसतील बघा तुम्हाला असंख्य अशा भेगा. नको मला राजकुमार नको ती असली जन्मठेप, नकोच मला राजकुमार नको ती असली जन्मठेप, मी पण घेईल एक दिवस गगनात उंच झेप.